समाजातील माणुसकी. एकदा एक राकेश नावाचा मुलगा संध्याकाळी बाजारात काही वस्तू आणण्यासाठी जात होता. रस्त्यावर जास्त गर्दी असल्याकारणाने तो एका रस्त्याच्या बाजूला थांबलेला असतो. तेवढ्यात त्याची नजर एका रस्त्यावर असलेल्या खांबाकडे जाते. त्या खांबावर लिहिले असते की, माझी शंभर रुपयाची नोट हरवली आहे. मी एक गरीब आणि वृद्ध व्यक्ती आहे. माझी शंभर रुपयाची नोट इथेच कुठेतरी पडली असावी. मी ती शोधण्यासाठी प्रयत्न केला, पण मला काही ती नोट सापडली नाही. ज्या कुणाला ही नोट सापडेल त्याने ती नोट खालील पत्त्यावर पोहोचवण्याची कृपा करावी, असे त्या खांबावर लिहिले असते आणि शेवटी पत्ता दिला असतो. राकेश हे सर्व वाचून तो पत्ता शोधत निघतो. पत्त्यावरचे घर पण शोधून काढतो. ते एका गरीब व्यक्तीचे घर असते. त्या आजोबांचे सर्व शरीर लटपटत होते. काठीचा आधार घेऊन ते कसेबसे उभे होते. त्यांच्या चेहऱ्यावर स्वाभिमान झळकत होता. ते खूप स्वाभिमानी असावे असे मला वाटत होते. मी आजोबाला म्हणालो, आजोबा, मला तुमची शंभर रुपयांची नोट सापडली आहे. हे घ्या तुमचे पैसे. असे म्हणून त्याने खिशातील शंभर रुपयांची नोट काढून आजोबांना दिली. आजोबा म्हणाले, बाळ, या शंभर रुपयाच्या नोटाची कमालच आहे. सर्वजण येतात आणि म्हणतात, ही घ्या तुमची नोट. बाळ, माझी नोट कधी हरवलीच नाही. आत्तापर्यंत वीस माणसे येऊन गेली, तू एकविसावा आहेस. आजोबा म्हणाले, बाळ, तुला कोणी सांगितले माझे पैसे हरवले आहेत म्हणून? आजोबांनी विचारले. राकेश म्हणतो, एका खांबावर लिहिले होते ते वाचले, असे राकेशने उत्तर दिले. आजोबा म्हणतात, माझे पैसे मुळीच हरवलेले नाहीत. दुसरे म्हणजे त्या खांबावर मी लिहिलो नाही. बाळ, मला सांग, मला घराच्या बाहेर जाता येत नाही. परत मला सरळ दिसत नाही. त्यामुळे मी घरातून बाहेर पडत नाही. हे पैसे माझे नाहीत, असे आजोबा म्हणतात. मला नको हे पैसे. तरीही आग्रहाने राकेशने ते पैसे आजोबाला दिले.
आजोबा म्हणाले, कमाल आहे, आत्तापर्यंत वीस व्यक्ती माझे हरवलेले शंभर रुपये परत द्यायला आले. त्यांना मी पैसे परत घे म्हणून सांगितले तर प्रत्येकाने मला पैसे घेण्यासाठी आग्रह केला. आजोबा म्हणाले, माझे एक काम करशील का? राकेश म्हणतो, हो सांगा ना, तुमचे काम नक्कीच करेन. मला तुमचे काम करायला फार आवडेल. आजोबा म्हणाले, अरे बाळा, जाताना जे काही खांबावर लिहिलेले आहे ते सर्व अक्षर पुसून टाक. त्या लिहिण्याने लोकांना उगीच त्रास होतो आणि त्यांना भुर्दंड बसतो. लोकांना याचा त्रास होत असणार हे पाहून मला फार वाईट वाटते. मी सगळ्यांनाच ते अक्षर पुसण्यास सांगितले, पण अजून कोणी ते काम केलेले दिसत नाही. निदान तू तरी ते काम करून टाक. असे म्हणून राकेशला ते आजोबा धन्यवाद देतात आणि ते आत निघून जातात. परत जाताना राकेशला त्या खांबावर लिहिलेले दिसले, परंतु त्याला ते पुसून टाकण्याची इच्छा होत नसते आणि त्याला असे दिसून आले की ते लिहिल्यामुळे समाजामध्ये माणुसकी अजूनही जिवंत आहे. त्या लिहिल्यामुळे आजोबांना मदत मिळाली आहे आणि राकेशला लिहिणाऱ्या माणसाचे कौतुक वाटले. तात्पर्य, समाजामध्ये अजूनही माणुसकीचा झरा वाहत आहे.